करण्याची वेळ आली, नेमकं काय तुमचं आता लक्ष असेल, कसं तुम्ही आंदोलन हाताळणार?
हे पहा, धनगर समाजाचं एस टी आरक्षणाचं सर्टिफिकेट मिळवण्याची लढाई जी आहे ती लढाई आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. त्या ठिकाणी एक सर्टिफिकेट ते जे धनगर सर्टिफिकेट इश्यू केले होते ते सहा सर्टिफिकेट रद्द करण्याची लढाई जी आहे ती आमच्या मुलाने, आमच्या माता भगिनीने रस्त्यावरची लढाई लढून ती लढाई आम्ही जिंकलेली आहे. ते मोठा अडसर जो आहे तो या ठिकाणी दूर झालेला आहे आणि त्याबद्दल आमच्या सगळ्या औरंगाबाद असेल, त्या ठिकाणी जिल्ह्यातल्या सगळ्या माता भगिनी असेल, त्यांचं मी अभिनंदन करेन. आता पुढची जी आरची लढाई जी आहे ती आता शिल्लक राहिलेली आहे. कुठल्याही कॅबिनेटमध्ये हा जी आर निघेल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. जे कायदेशीर पुरावे जे आहेत ते सादर करायचे आम्ही सादर केलेले आहेत. सुधाकर शिंदे समितीचा अहवाल जो आहे तो गेली सात दिवसापासून रखडला होता. वास्तविक तो नऊ महिने झाले तो अहवाल प्रतीक्षा संपूर्ण धनगर समाज करत होता. तो काल त्या ठिकाणी मी ज्यावेळी मंत्रालयातून उडी मारण्याची त्या जाळीवर धमकी दिल्यानंतर तो अहवाल काल सादर झाला आणि त्यामुळं एक मोठं दालन जे आहे ते आता ह्या आरक्षणाचं उघडलेलं आहे. त्याच्यामधला त्याचे शिफारशी ज्या आहेत त्या त्या घेऊन कागदोपत्री पुरावे सादर केलेले जे आहेत त्याच्यावरती एक अहवाल जो आहे तो लॉ अँड ज्युडिशियलला आता जाणार आहे. आणि लॉ लॉ अँड ज्युडिशियल करून एजीकडे त्यांचं ओपिनियन घेऊन ते तो प्रस्ताव जो आहे तो मंत्रिमंडळामध्ये जाऊन त्याचा जी आर काढायचा अशी प्रक्रिया जी आहे ती शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी करण्याचं नक्की केलेलं आहे. आणि ती लढाईमध्ये आता काही दिवस राहिलेले आहेत. आम्हाला विश्वास आहे की हे सरकार जे आहे हे सरकार आता आमचा जी आर कुठल्याही परिस्थितीत काढण्यामध्ये तसूभरही मागं हटणार नाही. पण जर का काही सुप्त शक्ती ज्या आहेत त्या धनगर समाजाच्या विरोधात काम करत आहेत. हा लढा आदिवासी विरुद्ध धनगर असा मुळीच नाही आहे. आम्हाला आदिवासीमधलं एक टक्का सुद्धा घ्यायचं नाही आहे. आदिवासी सात टक्के वेगळे आहेत, आमचं साडेतीन टक्के शेंडगे बापूंनी आम्हाला साडेतीन टक्के आरक्षण दिलेलं आहे. तेच आरक्षण आम्ही आदिवासीमध्ये प्रवर्ग करून ब कॅटेगरी करून हे आरक्षण द्यावं अशी आमची मागणी आहे. राज्य सरकारला सुप्रीम कोर्टानं आता आदेश दिलेले आहेत की तुम्ही हे सब कॅटेगरायझेशन करू शकता आणि म्हणून हे आरक्षण जे आहे आदिवासी कॅटेगरीमध्ये धनगर समाजाला हे मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. आदिवासी समाजाचा एकही आमदार जागा आम्हाला नको, आदिवासीचा एक निधीसुद्धा आम्हाला काही नको, त्यांच्या नोकऱ्या आम्हाला नको, त्यांच्या शैक्षणिक जागा आम्हाला नको, आमचा आम्हाला वेगळा आम्हाला जागा, आमचा वेगळा निधी जो आहे तो आम्हाला मिळणार आहे. ज्या ज्या ठिकाणी आदिवासीचे मतदारसंघ आहेत त्या ठिकाणी धनगर समाजाची साधी ग्रामपंचायत सुद्धा नाही आहे, त्यामुळे त्यांचा एकही आमदार कमी होणार नाही. उलट धनगर समाजाचा जर एस टीमध्ये हे झालं, सर्टिफिकेट लागू झाले तर बारामतीसारखा मतदारसंघ जो आहे हे प्रस्थापित जे आहेत महाराष्ट्रातले यांचे सगळे मतदारसंघ राखीव होणार आहेत आणि तिथं धनगरांचे पोरं आमदार होणार आहेत, म्हणून त्यांचा विरोध आहे या ठिकाणी. आदिवासी बांधवांना आमचा विरोध नाही आहे आणि म्हणून हे आरक्षण जे आहे या मिळाल्यानंतर भविष्यामध्ये राजकीय क्रांती होऊन, सामाजिक क्रांती होऊन आदिवासींचा मुख्यमंत्री जो आहे तो या महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी होऊ शकतोय अशी संपूर्ण धारणा या महाराष्ट्रात धनगर समाजाची आहे.